पिंजारी समाजाला न्याय देण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले सविस्तर बातमी अशी की बिलोली येथे पिंजारी मनसुरी नदाब समाजाच्या मेळाव्यासाठी खासदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती या मेळाव्यात पिंजारी मनसुरी नदाब समाजाच्या संघटनेची कार्यकारणी जाहीर करण्यात आली या मेळाव्यात समाजाच्या अडीअडचणी अडचणी समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी काम करणार असल्याचे खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले ते ते म्हणाले की बिलुली येथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावेल आणि बिलुली तालुक्याला पाणी पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी काम करेल त्याचबरोबर ते म्हणाले की देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग यांना भारतरत्न देण्यासाठी देखील त्यांनी शासनाकडे मागणी केली या कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज बिलोली येथे संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील प्रमुख लोकांचा पिंजारी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आलो आला होता आणि त्यांनी मला निमंत्रण दिलं होतं मी आज बिलोली येथे मेळाव्याला उपस्थित होतो आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी त्यांच्या समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या आज पिंजारी समाज सीमध्ये आहे आज कास्ट सर्टिफिकेटच्या अडचणी आहेत त्यांच्या व्हॅलिडिटीच्या आहेत अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत आणि मला मेळाव्यामध्ये त्या येऊन त्यांच्या अडचणी लक्षात घेता आल्या आणि निश्चितच पिंजारी समाजाला भविष्यामध्ये न्याय देण्यासंदर्भात माझा राज्य सरकार व केंद्र सरकारकडे निश्चितच पाठपुरावा राहील बिलोलीमध्ये पुरवठ्याचा एवढा समस्या असल्या तरी सांगितले तुमचीच सत्ता होती तुमचेच जे होते आणि सतीश भाऊ कुलकर्णी पाणी पुरवठ्याची कामं व्यवस्थित झाली नाहीत नाही त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला की बिलोलीमध्ये पाणीपुरवठ्याची नितांत समस्या गंभीर आहे आणि त्यांनी तसं सांगितलं बी आहे की केंद्र सरकारकडे चाळीस कोटीचा प्रस्तावही आहे आणि निश्चितच या मतदारसंघाचा जिल्ह्याचा खासदार म्हणून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं माझं कर्तव्य आहे आणि निश्चितच मी पाठपुरावा करण्या करणार आहे आणि जे काही पाठपुरा आणि ज्या काही अडचणी आहेत पा पाणीपुरवठ्यासंदर्भात बिलोलीमध्ये मी इथले मुख्याधिकारी असतील आणि प्रमुख पदाधिकारी असतील त्यांच्याशी चर्चा करून पाणी पुरवठा सुरू करण्याबाबत निश्चितच कलेक्टर साहेबाची भेट घेणार मी मागे दोन आठवड्यापूर्वी संसदेमध्ये नांदेड जिल्ह्याचा जो पीक विमा आहे तो प्रलंबित आहे व्यक्ती तसं बघितलं तर राज्य सरकारनं त्यांचा वाटा दिलेला आहे पण केंद्र सरकारचा वाटा शिल्लक आहे आणि त्याबाबतीतच संसदेमध्ये मी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याचाही पाठपुरावा मी कलेक्टर साहेबाकडे आणि केंद्र सरकारकडे करणार आहे मा, भारताचे माजी पंतप्रधान मान्य मोहन मोनमनोहन महुं, मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झाले आणि आज खरं तर भारताचे अर्थतज्ञ भारताने गमावला आहे अर्थातले अर्थतज्ञ जे सरकार आपण म्हणतो ते भारतानं गमावलेलं आहे आणि नांदेडचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये गुरुत गद्दीच्या वेळेस मनमोहन सिंगजी यांनी मोठं पॅकेज नांदेड शहराला दिलं होतं आज आपण बघतो नांदेडमध्ये जो विकास झालेला होता कायापालट नांदेड शहराचा जो झाले होता तो मान्य मनमोहन सिंगजी यांच्या कार्यकाळामध्ये झालेला होता खरं तर आज देशानं एक अनुभवी हिरा गमावला असं मला वाटते आणि मी केंद्र सरकारकडे आणि नांदेडचा एक नागरिक म्हणून खासदार म्हणून मागणी करतो की मनमोहन सिंगजी यांना भारतरत्न देण्यात यावं